पहलगाम हल्ल्यावर एनआयएने प्राथमिक अहवाल सादर केलेला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाकडे एनआयएने आपला अहवाल सादर केलाय. लष्कर-ए-तैयबा I S I लष्करानं कट रचला असल्याचं एनआयएचं म्हणणं आहे. तब्बल एकशे पन्नास जणांची चौकशी केल्याची देखील माहिती या अहवालामधून समोर आलेली आहे. एनआयएच्या अहवालामध्ये नेमकं काय आहे यावर एक नजर टाकूयात. हल्ल्यापूर्वी पूर्वी दहशतवाद्यांनी पहलगामच्या बैसरन व्हॅलीची रेकी केली होती. I S आयच्या इशाऱ्यानंतर पाकच्या लष्करी मुख्यालयामध्ये हल्ल्याचा कट रचला गेला. हल्ला झालेल्या ठिकाणापासून दहा किलोमीटर अंतरावर दहशतवाद्यांनी शस्त्र लपवली होती. दहशतवादी पीओकेतील हँडलरच्या संपर्कात होते. हाशमी मुसा आणि अलीभाई उर्फ तल्लाभाई हल्ल्याचे मास्टरमाइंड. मास्टरमाइंड पाकिस्तानचे नागरिक आहेत, त्यांना पाकमधून निर्देश दिले जात होते. तर एनआयएने आपला प्राथमिक अहवाल सादर केलेला आहे. या एनआयएच्या अहवालामध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी सादर करण्यात आलेल्या आहेत आपण पाहिलेलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर एनआयएचं पथक त्या ठिकाणी सक्रिय झालं होतं. त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली होती, शोध मोहीम, सर्च ऑपरेशन सुरू होतं आणि जवळपास एकशे साठ जणांची चौकशी देखील एनआयए कडून करण्यात आली होती. या संदर्भातला अहवाल एनआयएने आता केंद्र सरकारला सादर केलेला आहे. आता यापुढची पावलं कशा पद्धतीने टाकण्यात येणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर एनआयएच्या अहवालामध्ये आता पाकिस्तानचाच या दहशतवादी हल्ल्यामध्ये हात असल्याचं समोर आलंय. पहलगाम हल्ल्यावरती एनआयएने प्राथमिक अहवाल सादर केलेला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाकडे एनआयएने आपला अहवाल सादर केला आहे. लष्कर-ए-तैयबा I S I च्या लष्करानं हा कट रचला असल्याचं एनआयएचं म्हणणं आहे. तब्बल एकशे पन्नास जणांची चौकशी केल्याची देखील माहिती आहे.